आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
राज्य शासनाच्या हिंदी सक्ती विरोधात उल्हासनगरमध्ये शिवसेना मनसेतर्फे पत्रकाची केली होळी. हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात राज्य शासनाचा विरोध करत उल्हासनगर इथं मध्यवर्ती शाखेत आज शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोन्ही पक्षाच्या वतीनं हिंदी सक्तीचा शासन निर्णय परिपत्रकाची जाळून होळी करण्यात आली. यावेळेस दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. धनंजय आबा बोडारे कल्याण जिल्हा प्रमुख, राजेंद्र साहू कल्याण उपजिल्हा प्रमुख, भीमसेन मोरे कल्याण उपजिल्हा प्रमुख, कुलविंदर सिंह बैस शहर प्रमुख, कैलास तेजी शहर प्रमुख, वसुधा बोडारे माजी नगरसेविका, जया तेजी शहर संघटक महिला आघाडी, महेश फुंदे युवा सेना शहर अधिकारी, राजन वेलकर उपशहर प्रमुख, दिलीप मिश्रा उपशहर प्रमुख, भगवान मोहिते उपशहर प्रमुख, राजू माने उपशहर प्रमुख, सुरेश पाटील उपशहर प्रमुख.
बलिदान दिल्यानंतर हा महाराष्ट्र आम्हाला मिळाला आहे. रक्त सांडल्यानंतर मुंबई आम्हाला मिळाली आहे आणि या मुंबईवर परप्रांतीयाची सत्ता आणण्याचं जे काम हे भाजप सरकार करतंय त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. मुळामध्ये हा जो जी आर काढलाय हा जी आर मराठीच्या विरोधामध्ये आहे, महाराष्ट्राच्या विरोधामध्ये आहे, मराठी भाषिकांच्या विरोधामध्ये आहे. यांनी अगोदर साडेसहा हजार मराठी शाळा बंद पाडल्या, त्यानंतर यांनी टप्प्याटप्प्याने आमच्यावर इंग्रजी लादली, कॉन्व्हेंट स्कूल आणल्या, मराठी शाळांचा सत्यानाश केला आणि आता यांची नजर मुंबईवर असल्याने मुंबईतला मराठी भाषिक आणि या ठिकाणचा मराठी भाषिक आणि मराठी भाषा कशी संपेल याची सुपारी या भाजप सरकारने घेतलेली आहे. आणि त्याचाच भाग म्हणून हे सातत्याने जोर देऊन सांगतायत की आम्ही सक्ती करत नाही, पण ते सक्ती करत नसते तरी ही कुठल्या ना कुठल्या आडून ही सक्ती आहे आणि ही सक्ती जोपर्यंत हा जी आर रद्द होत नाही आणि पुढे येत नाही तोपर्यंत हे आंदोलन अशीच होत राहणार. मुळामध्ये महाराष्ट्र बरेच वर्षापासून स्वप्न बघतोय की दोन भावांनी एकत्र यावं आणि ते स्वप्न आज जेव्हा मराठी भाषेवरती गंडांतर आलं त्याच्यानंतर हे स्वप्न साकार झालेलं आहे. दोघं भाऊ मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत आणि हा जो मोर्चा असेल हा भूतो आणि भविष्यती असा असेल, तुम्ही स्वतः बघाल. आता राहिलं तुम्ही या किंवा नाही, जो मराठी द्रष्टा असेल, ज्याला मराठीचा अभिमान नसेल, ज्याला मराठी संस्कृती पटत नसेल, अशी लोकं ही मुठभर लोकं काहीतरी टीका टिप्पणी करतात, म्हणून तर त्या लोकांना सांगितलंय आता तुम्ही सोशल मीडियावर बोलतात, प्रत्यक्षात तुम्ही रस्त्यावर येता की नाही त्यानंतर आम्ही बघू काय करायचं ते.
आबा, हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये जी आरची आज होळी करण्यात आलेली आहे, काय सांगशाल या संदर्भामध्ये?
अतिशय बिकट अवस्था महाराष्ट्राची या लाचार सरकारांनी केलेली आहे.
सत्ता आणि सत्तेसाठी सर्व काही. आता हा सुद्धा हिंदी सक्तीचा आदेश किंवा जी आर त्यांनी काढलेला आहे, तो फक्त मुंबई महानगरपालिकेच्या हिंदी भाषिकांना डोळ्यासमोर ठेवून मराठीचा द्वेष करून त्यांनी हिंदी सक्तीचा आदेश काढलेला आहे. जी आर स्पष्ट म्हटलं की अनिवार्य आहे तिसरी भाषा, हिंदी भाषा ही अनिवार्य. अनिवार्यचा अर्थ म्हणजेच काय की ती सक्तीची केलेली आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो. हिंदू हृदय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना या महाराष्ट्राची अस्मिता जपण्यासाठी मराठी माणसांना न्याय देण्यासाठी केलेली आहे. पण हे सरकार मरा महाराष्ट्राची अस्मिता तर कधीच धुळीस मिळवलेली आहे. त्यांनी महाराष्ट्राची अस्मिता गुजरातच्या दावणीला बांधलेली आहे, पण आता मराठीवर सुद्धा ते आक्रमण करतात आणि हिंदी बरोबर ते पुढे आणतायत आणि मराठीला दुय्यम स्थान देतात. या मराठी द्वेष्टी सरकारचा आम्ही निषेध करतो. आणि आज ही जी आरची होळी झालेली आहे, त्या सरकारची होळी ही महाराष्ट्राची जनता, मराठी जनता केल्याशिवाय राहणार.
पाच जुलैला मोर्चा निघणार आहे, काय सांग, काय आव्हान करा शिवसैनिकांना?
अगदी प्रचंड ताकदीनिशी मोर्चा निघणार आहे. ठाकरे बंधू दोन्ही एकत्र येतात. हे महाराष्ट्राने पाहिलेलं स्वप्न, मराठी माणसांनी पाहिलेलं स्वप्न, दोन हजार पाच दोन हजार सहा पासून हे लोक स्वप्न बघतात की दोघे दोन्ही भाऊ एकत्र येतील. मराठी ताकद, मराठी एकता या महाराष्ट्राला गरज आहे. कारण आता जे सरकार आहे हे महाराष्ट्राचा विनाश करणार आहे. महाराष्ट्राचा विकास करायचा असेल ठाकरे सरकारच इथं पाहिजे. आणि म्हणून हे दोन्ही बंधू येतात, त्याच्यामागे मराठी आणि त्याचबरोबर इतर सर्व महाराष्ट्रप्रेमी आणि मराठीप्रेमी, मराठी संस्कृतीप्रेमी जनता या मोर्चामध्ये सामील होतील. मी सर्वांना आवाहन करतो की पाच तारखेला प्रचंड संख्येने या ठिकाणी आपण जायचं आहे उल्हासनगरमधून आणि या सरकारचा निषेध करायचा आहे आणि यांना यांची जागा दाखवून द्यायची.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय हे साऊथमध्ये गेल्यानंतर तिथल्या भाषेमध्ये भाषण करतात आणि महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती करतात, त्याबद्दल काय सांगाल?
हे काय आहे की त्यांना स्वतःचं नाही हो, तिकडे गेल्यानंतर त्यांची भाषा बोलतात आणि मराठा महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची करतात. हे त्यांना काय आदेशाचं पालन करणारे लोक आहेत. हे चाकरदार आहेत, हे नोकरदार आहेत, हे सत्ताधारी नाहीत की सरकार चालवतात. वरच्याच्या आदेशावर चाललंय म्हणून सक्ती हिंदीची सक्ती केलेली आहे. हे यांचं यांचं नाही, त्यांनाही ते पटणार नाही, पण न पटता सुद्धा त्यांना करावं लागतंय.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.